नमस्कार, Divya's veggies Vibesमध्ये आज आपण पाहणार आहोत पुदिना मसाले भात कसे करणार आहोत ते पाहणार आहोत. सर्वप्रथम इथे कुकर घेतलेला आहे आणि कुकर थोडंसं तापून द्यायचं. मध्यम आचेवरच आपल्याला थोडंसं आपल्याला हाय फ्लेमवरच ठेवायचं कुकर तापवण्यासाठी एक दोन ते तीन मिनटं. मग कुकर छान तापल्यावर मग इथे तेल घातलेलं आहे मी इथे दोन छोटी पळी आणि तुम्ही पाहू शकता आता मी जिरं घालते आणि जिरं मी अर्धा चमचे घातलेले आहे. आता या स्टेजलाच खडे मसाले घालायचे आहेत, पण मी राहून गेलं माझ्याकडून चुकून. आणि आता मी कांदा घातलेला आहे. अगोदर खडे मसाले घाला आणि माझ्याकडे राहून गेले ते जी चूक मी केली ते तुम्ही करू नका. आता मी कांदे घातलेले आहेत, अगोदर तुम्ही हे घाला मिऱ्या आणि दालचिनी आणि कांदा घातलेला आहे मी, तमालपत्र घातलेला आहे, पाहू शकता मी नंतर घातलेला आहे मिऱ्या आणि दालचिनी. आता छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता मध्यम आचेवर आपल्याला परतून घ्यायचं आहे, मध्यम ते मंद आचेवर छान असं परतून घ्यायचं आहे. आणि खूप जास्त असं कांदा खूप भाजलेला नाही पाहिजे, नाहीतर मग तो खाताना भातामध्ये गोड लागेल. त्याच्यामुळे थोडासा कच्चा आणि थोडासा भाजलेला. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा मी मीठ घातलेला आहे. छान असं आता आपण परतून घ्यायचं, कारण कांद्यामध्ये जर का आपण मीठ घातलं तर चव ती खूप छान येते कोणताही पदार्थ बनवताना, एवढं लक्षात ठेवायची. आणि आता मी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे, एक अर्धा इंच आलं आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या. ते छान असं मी मिक्सरमध्ये सॉरी खलबत्तामध्ये मी हे करून घेतलेलं आहे, वाटून घेतलेलं आहे आलं लसणाची पेस्ट. आणि आता भाज्या पाहू शकताय, मी ते गाजर घेतलेली आहे लांब लांब असं चिरून, आणि बीन्स घेतलेले आहे, फरसबीसुद्धा म्हणू शकता, बटाटे घेतलेले आहे सालासकट, आणि कॅप्सिकम म्हणजे शिमला मिर्च घेतलेली आहे हिरवी कलरची, आणि टोमॅटो घेतलेला आहे. हे सर्व आपलं असं छान चिरून एकदमच आता या स्टेजला मी सगळ्या भाज्या एकत्र घालते आहे. तुम्ही सेपरेट सेपरेटसुद्धा घालू शकता, मी एकत्र घालते आहे. आणि छान असं परतून घ्यायचं आहे. आता फ्लेम आपल्याला हाय ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला भाज्या जास्त शिजवायच्या नाही आहेत, थोडंसंच म्हणजे आपल्याला हे करून घ्यायचं आहे, म्हणजे वीस ते तीस टक्के इतकंच आपल्याला भाज्या फक्त परतून घ्यायचं आहे, शिजवत बसायचं नाही, नाहीतर मग ते भातात जास्त प्रमाणात भाज्या शिजल्या की त्यातलं प्रोटीन वगैरे ते सुद्धा जीवनसत्व निघून जातं. आणि नुसतं हे आता मध्यम आचेवर आपल्याला गॅस करून मीडियम फ्लेमवर आता आपल्याला हे वाटण टाकायचं. ह्या वाटणामध्ये मी कोथिंबीर, पुदिना आणि मिरच्या, हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे कमी तिखट, जास्त कमी तिखट किंवा जास्त ते घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता मी हे वाटण आता ह्या स्टेजलाच घालते आहे आणि हे सुद्धा छान आपल्याला असं मध्यम आचेवरच आपल्याला परतून घ्यायचं आहे, छान असं तेल सुटेपर्यंत.
तुम्ही पाहू शकता किती छान असं आपल्याला भाज्या एकजीव झालेल्या आहेत आणि जे वाटण आहे ते भाज्यांना छान असं एकजीव होईपर्यंत आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता मी इथे बारीक बारीक चिरलेला पालक घेतलेला आहे, थोडंसं चार ते पाच काड्या इतकंच मी बारीक छान स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेला आहे. मी आता या टाकते इथे घातलेला आहे पालक. तुम्ही दुसरी भाजी कोणतीही पालेभाज्या जे तुमच्याकडं अवेलेबल असतील ते तुम्ही घालू शकता. माझ्याकडं पालक होतं म्हणून मी घातलेलं आहे, कारण लहान मुलं खायला कंटाळा करतात, मग त्याच्यामुळे आपण घात घातलेला आहे. आणि आता मी तांदूळ घेतलेला आहे स्वच्छ धुवून. मी तांदूळ घेतलेला आहे, एक वाटी होती माझ्याकडे घरी, त्या वाटी एवढीच तुम्ही कोणत्याही वाटीचं प्रमाण घ्या, कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला किती हवं तितकं. मी एक छोटीशी वाटी आमटीची जी असते त्या वाटीच्या प्रमाणेच मी इथं टाकलेलं आहे, मध्यम आकाराची. आणि त्या वाटीच्या प्रमाणे टाकून त्याच वाटीत दुप्पट आपल्याला पाणी घात घालायचं आहे. आणि भिजवत वगैरे काही ठेवायचं नाही, फक्त एक स्वच्छ धुवून आपल्याला पाणी साईडला करून ठेवायचं आहे. आणि मीठ वगैरे तुम्ही चेक करू शकता. आता मी झाकण लावते, फक्त आपल्याला दहा मिनटात हा भात रेडी होतो. भाज्या वगैरे चिरून ठेवलेल्या असेल तर कुकरमध्ये एकदम झटपट अतिशय. आणि आता पाहू शकता शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला वाट बघायची. मी दोन शिट्ट्यांमध्येच इथं भात माझा रेडी झालेला आहे. आणि पाणी मी इथं घातलेलं आहे त्याच्या दुप्पट, म्हणजे एक वाटी मी तांदूळ घेतले तर त्याचे मी दोन वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही आता शिट्ट्या होत आहेत आपल्या, दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आणि पाहू शकता किती सुंदर असा अप्रतिम भात, एकदम रुचकर, खायला अप्रतिम. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटद्वारे मला नक्की सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नुसतं बघून जाता आपण सबस्क्राईब करत नाही, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब आणि नक्की ट्राय करा. खूप छान आहे, खूप साऱ्या भाज्या भरपूर घातलेल्या आहेत, तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी रेसिपीसाठी दिव्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर.